निवडणूक आयोगाला जर प्रश्न विचारले जात असतील अथवा त्यांच्याकडे राजकीय पक्ष काही तक्रारी करत असतील तर या भाजपला आणि भाजपच्या नेत्यांना राग का येतो? याचा अर्थ कुठंतरी लागतंय, म्हणजे यांनी शेण खाऊन ठेवलंय असा जो आरोप राज ठाकरेंनी भाजपा आणि भाजपाच्या नेत्यावर केलाय, यामध्ये खरोखर काही तथ्य आहे का? काळ आणि वेळेनुसार नेहमी सातत्यानं आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याकरिता भूमिका आणि विचार बदलणाऱ्या नितेश राणेंनी या राज ठाकरेंना संगतीमुळे तुम्हाला वाण नाही पण गुण लागलाय असं म्हणणं कितपत योग्य ठरतं? आणि त्यांनी या उद्धव ठाकरेंचा आणि आदित्य ठाकरेंच्या मेंदूचा विकास किती झालाय लोकांना माहिती आहे असं म्हणणं म्हणजे त्यांचा मेंदूचा वैचारिक आवाका संकुचित होत चालला आहे का, याविषयी आपण आज सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. राज ठाकरे यांनी प्रश्न केला की आमचे प्रश्न निवडणूक आयोगाला आहेत, निवडणूक याद्यामध्ये घोळ आहेत, जे घरं अस्तित्वात नाहीत त्या घरामध्ये जर मतदार नोंदलेले असतील, एका घरामध्ये शेकडोनं मतदार नोंदवले जात असतील अथवा दुबार नोंदण्या झालेल्या असतील, तर ते जर प्रश्न निवडणूक आयोगाला जर आम्ही करत असू तर भाजपाला आणि भाजपच्या नेत्याला राग का यावा? हा जो राज ठाकरेंचा प्रश्न आहे अतिशय योग्य आहे, त्यांना यायलाच नाही पाहिजे, पण राग येतोय याचा अर्थ निवडणूक आयोग आणि भाजपा यांच्यामध्ये काही साटलोट आहे का अशी शंका घ्यायला वाव मिळतो. कारण निवडणूक आयोग ही लोकशाही वाचवणारा एक रक्षक, एक घटनात्मक, एक स्वायत्त संस्था, ती जर निवडणुका देशामधल्या घेण्याचा पूर्ण अधिकार त्यांच्याकडे असतात आणि तेच जर पारदर्शक नसतील तर मग ही लोकशाही कशी वाचणार आहे? जर खरोखर राजकीय पक्षांचे काही आक्षेप असतील त्या निवडणुका घेण्याच्या त्यांच्या पद्धतीवर किंवा त्यांच्या त्या निवडणूक याद्या ज्या आहेत मतदाराच्या त्यामध्ये खरोखर जर पारदर्शकता नसेल आणि अशा तक्रारी जर राजकीय पक्ष करत असतील तर याची उत्तरं निवडणूक आयोग देईल, यासाठी भाजपा का पुढे येतोय? म्हणजे याचा अर्थ राज ठाकरे जे म्हणतायत की भाजपाच्या नेत्यांनी अथवा भाजपानं कुठंतरी शेण खाल्लंय, यामध्ये कुठंतरी शंका घेण्यापुरता नक्की वाव मिळतो हे मात्र नक्की.
राज ठाकरे यांना संगतीमुळे आता हल्ली जे ज्याच्या संगतीत बसतात म्हणजे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, म्हणून यांना वान नाही पण गुण लागला असं नितेश राणे म्हणतात. म्हणजे जे नितेश राणे, हे नितेश राणे म्हणजे वेळेनुसार त्यांचं राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्याकरिता त्यांनी काळ आणि वेळेनुसार सातत्यानं त्यांचे विचार बदललेले आहेत आणि भूमिका सुद्धा बदललेल्या आहेत. बघा, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी काँग्रेसचा पांगुळ गाडा घेतला होता, सेनेतनं बाहेर पडले आणि त्यांनी काँग्रेसचा पांगुळ गाडा घेतला होता आणि तो पांगुळ गाडा बरेच दिवस वापरून झाला. आता पांगुळ गाड्यामध्ये मन रमेना म्हणून तेव्हा त्यांनी तो जो म्हणजे काँग्रेसची विचारधारा आहे आणि ती जी भूमिका आहे त्या दोघांनाही सोडचिठ्ठी दिली आणि लगेच त्यांनी या भाजपच्या कुबड्या घेतल्या. आता भाजपच्या दोन कुबड्या, एक म्हणजे भाजपा पक्षाची कुबडी आणि दुसरी म्हणजे संघाची कुबडी. म्हणजे जो व्यक्ती भाजपचे देवेंद्र फडणवीस यांना अगदी पाणी पिऊन पिऊन शिव्या देत घालत होता मराठा आरक्षणाचा, अरे फडणवीस नावाचा माणूस मराठ्याला आरक्षण देऊ शकतो का, हा प्रश्न विचारणारा कोण असेल महाराष्ट्रामध्ये, तो नितेश राणे. तो नितेश राणे आज काळी टोपी खाकी चड्डी घालून जर त्यांच्या समोरच्या लाईनीमध्ये उभा असेल तर याचा अर्थ ज्यांनी स्वार्थासाठी राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी त्यांनी आपले विचार आणि आपल्या भूमिका सातत्यानं बदलल्यात, ते नितेश राणे या उद्धव ठाकरेंचा आणि या आदित्य ठाकरेंचा मेंदूचा विकास किती झालाय हे जगाला माहिती आहे म्हणून सांगतात. आता मेंदूचा विकास सांगण्या इतपत नितेश राणे बघा, ज्यांचा मेंदूचा आवाका म्हणजे नितेश राणेंच्या मेंदूचा आवाका किती आहे ते या अगदी ठाकरेंच्या मेंदूचा विकास किती झालाय जगाला माहिती सांगतात. हे काही मेंदू तज्ञ नाही आहेत किंवा मेंदूचे डॉक्टर पण नाही आहेत, पण एक मात्र निश्चित, त्यांच्या मेंदूचा विकास शोधण्यापूर्वी त्यांनी त्यांच्याकडे जर स्वतःकडे पाहिलं असतं तर त्यांच्या लक्षात आलं असतं की त्यांचा जो अगोदर वैश्विक जो होता, काँग्रेसमधली जी विचारधारा होती ती त्यांची विचारधारा म्हणजे थोडी विशाल होती. म्हणजे अनेक धर्मांना, अनेक विचारांना, अनेक राजकीय म्हणजे जेवढ्या विचारधारा आहेत त्यांना आपलंसं करणारी काँग्रेसची विचारधारा म्हणजे सर्वसमावेशक, म्हणजे थोडी विशाल होती.
ती विशाल विचारधारा त्यांची पुढे जाऊन संकुचित झाली. संकुचित झाली म्हणजे त्यांनी त्यातनं मुस्लिम वगळलाय. आता तर त्यांनी पार, आता काय सांगावं, जर देशाचे पंतप्रधान मोदी आणि ते डुकरांसाठी वराह पालनासाठी पैसे देतात, म्हणजे त्यांचा मांस विक्रीसाठी सरकार प्रयत्न करतं, आणि हे नितेश राणे त्यांना देवत्व बहाल करून त्याची वराह जयंती साजरी करतात. म्हणजे किती, फक्त कशासाठी की या मुस्लिमांना त्याच वर्तुळातून त्यांच्या बाहेर काढायचंय. म्हणजे पुन्हा आणखी हे संकुचित झाले आणि संकुचित झाल्याच्या नंतर ते भाजपत संकुचित झाले देवेंद्र फडणवीसांना आणि त्यापेक्षा या संघाच्या भागवतांना खुश करायचं होतं त्यांना, म्हणून त्यांनी वराह जयंतीचं खूळमध्ये काढलं होतं बघा. आणि आता त्यांची विचारधारा पुन्हा आणखीन अशी छोटी झाली आहे, अगदी एकदम छोटी. म्हणजे त्यांचा जो विकास मोठा होता वैचारिक आवाका मेंदूचा, तो आता कुठंतरी या राणेंचा, नितेश राणेंचा मेंदूचा वैचारिक आवाका, भूमिकेचा आवाका उगा छोटा होत चाललाय. म्हणजे यांचा जो मेंदू आहे, राजकीय मेंदू, तो कुठंतरी संकुचित होत चाललाय का? नितेश राणेंनी काळ आणि वेळेनुसार, स्वार्थानुसार, राजकीय स्वार्थानुसार त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्याकरता म्हणून त्यांनी दरवेळी आपल्या भूमिका बदलल्या. म्हणजे त्यांचा जो मेंदूचा जो वैचारिक आवाका आहे तो त्यांनी संकुचित करून घेतला का? आणि राज ठाकरे यांनी जे प्रश्न विचारले ते जर त्याचं उत्तर या नितेश राणेंना देण्याची वेळ आली असेल तर कुठेतरी खरोखर राज ठाकरे म्हणतायत की यांनी कुठेतरी शेण खाऊन ठेवलंय, यामध्ये काही तथ्य आहे का? याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर खरोखर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.